श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत, व्ह्यूज कमी येत आहेत, सबस्क्रायबर कमी होत आहेत. मला त्या ताईंना थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती द्यायची आहे. 2-3 व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंचे चॅनल चेक केलेले आणि त्याप्रमाणे त्यांना सांगितलेलं तुमच्या चॅनलमध्ये काय काय बदल करायचे आहेत. त्यामधल्या फक्त 20% ताईंनी त्यांच्या चॅनलमध्ये चेंजेस केलेले आहेत. आणि बऱ्याच ताईंना मी म्हणजे सगळ्यांना सांगितलेलं की तुम्ही डेली व्हिडिओ टाका, तुम्हाला नक्की म्हणजे त्याचा फायदा होईल. बऱ्याच ताईंनी डेली व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यांच्या व्ह्यूज सुद्धा वाढत आहेत. हे बघा, सबस्क्राईब कडे अजिबात लक्ष देऊ नका, आपलं मेन व्ह्यूज आहे. आणि ज्या ताई डेली व्हिडिओ टाकतात ना त्यांच्या व्ह्यूज वाढत आहे. तुम्हाला म्हणजे अनुभव तर आलेलाच असेल, पण ज्या ताई अजून अशाच बऱ्याच ताई आहेत की त्यांनी अजून सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स पूर्णपणे रिकामा ठेवलेला आहे. नंतर व्हिडिओला टायटल देतात ते व्यवस्थित दिलेलं नाहीये, थंबनेल व्यवस्थित नाहीये, मग तुमचे व्हिडिओ कसे पुढे चालणार? कारण तुम्ही ऑब्झर्व व्हिडिओ आपला करताना दुसऱ्यांचा पण व्हिडिओ कसा आहे तो बघत जावा आणि त्याप्रमाणे थोडंफार करण्याचा प्रयत्न करा, त्याच वेळेला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार आहेत. कारण मी बघते, मला बऱ्याच कमेंट्स येत आहेत. आता मी बऱ्याच कमेंट्सना रिप्लाय नाही दिलेला, तर मला मेल येत आहेत. मी तुमच्याकडे तक्रार करत नाहीये की मला मेल करू नका, ठीक आहे, तुमचे मेल येत आहेत, मी ते पाहिलेले आहेत. मी मेल आल्यानंतर बघितलंय की तुमच्या चॅनलला वर जाऊन तर तुमच्या चॅनलला तुम्ही डेली व्हिडिओ टाकलेला नाही. खरंच गरज आहे डेली काम करण्याची. जोपर्यंत आपण डेली काम करत नाही तोपर्यंत आपल्या व्ह्यूज वाढणार नाहीत. आणि ज्या ताईंचे डेली व्हिडिओ येतात, ठीक आहे, 1-2 दिवसाचा गॅप असू द्या, ज्या ताईंनी 1-2 दिवसाचा गॅप ठेवून सुद्धा व्हिडिओ टाकले त्यांच्या सुद्धा व्हिडिओच्या व्ह्यूज वाढलेले आहेत. आणि युट्यूबचा अल्गोरिदम असा आहे की व्ह्यूज ह्या कमी जास्त होत असतात. हे बघा, माझ्या पण कधी कधी व्ह्यूज कमी होत आहेत, माझे सुद्धा सबस्क्रायबर कमी होत आहेत, रोज थोडेफार वाढत असतात पण कमी सुद्धा होत असतात. पण मी नाही त्याच्याकडे लक्ष देत, कारण आपण अशा या निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष दिलं ना खूप डिमोटिवेट होत असतो. तुम्हाला एक उदाहरण देते. आपण सगळे शेतकरी आहेत, आपण शेतात धान्य पिकतो, मग आपण वारंवार उघडून नाही ना, म्हणजे त्या मातीत खोलून नाही ना बघत की आपलं धान्य किती उगवलंय, उगवलंय का नाही, उगवलंय का नाही. आपल्याला एक कॉन्फिडन्स असतो की ते उगवणार आहे. आणि जरी चांगल्या जातीचं धान्य पेरलेलं असलं तरी आपल्याला म्हणजे उगवताना काही पीक चांगलं येतं तर काही पीक थोडंसं म्हणजे व्यवस्थित आलेलं नसतं. मग आपण सारखं म्हणतो का माझं पीक व्यवस्थित आलं नाही, व्यवस्थित आलं नाही. आपण काय करतो, जे पीक आलंय त्यामध्ये त्यावर लक्ष देऊन ते अजून कसं चांगलं होईल याकडे लक्ष देतो. आपण तिथेच थांबतो का नाही, त्यामध्ये जसं पीक वाढत जाईल तसं आपण त्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे त्या अजून जास्त जोमानं वाढावं त्यासाठी अजून जास्त प्रयत्न करत असतो. अगदी तसंच आहे, आपण आपलं काम आहे व्हिडिओ बनवायचे आणि व्हिडिओ टाकायचे. तुम्ही जर वारंवार जाऊन yt Studio open करून जर आपल्या व्ह्यूज वाढलेत का नाही, सबस्क्रायबर वाढलेत का नाही, आपल्याला कोणी कमेंट केले का नाही, हे जर सारखं बघत असाल ना तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. हे बघा, yt Studio एक ऍप आहे, त्यावर कोणतंही बंधन नाहीये की तुम्ही किती वेळा खोलू शकता, किती वेळा खोलू शकत नाही. ते आपल्यासाठीच आहे, आपल्या व्ह्यूज बघण्यासाठीच आहे सबस्क्रायबर, पण त्याला पण काहीतरी लिमिट आहे. कारण बऱ्याच, मी माझं उदाहरण, मी हे नवीन होते ना त्यावेळेला तसेच करायचे. मी ना सारखं कारण एका तासाला त्याचे अपडेट चेंज होत असतात. मग मी हे एका एका तासानं चेक करायचे, अरे एका तासात किती व्ह्यूज आले, एका तासात किती, आणि मग मी पण डिमोटिवेट व्हायचे, माझे व्ह्यूज वाढत नाहीत, व्ह्यूज वाढत नाहीत. मी ना परत खूप कमी केलं, अक्षरशः मी ना 4-4 तासांनी चेक करते. का तर जेवढं आपण आपल्यामध्ये सस्पेन्स ठेवू तेवढं आपली पुढे प्रगती होणार आहे. जेवढा होता होईल तेवढा संयम ठेवा. आपण नवीन आहे, आपण हे का गृहीत धरत नाही की आपण अजून या मार्केटमध्ये, कारण आपल्या एकट्याच चॅनल नाही, असं बऱ्याच जणांच्या आपल्या बरोबर लाखो चॅनल रोज म्हणजे युट्यूबमध्ये येत असतात. आपल्यासारख्या लाखो युट्यूबर आहेत ज्यांचे चॅनल आज आहेत. त्यावेळेला तुम्ही अजिबात मोठे मोठे युट्यूबर आहेत ना त्यांचे चॅनल बघू नका. काय होतंय, आपण मोठ्या मोठ्या लोकांचे ते काय आत्ता युट्यूबमध्ये आले नाही, ते गेली 3-4 वर्ष झाले युट्यूबमध्ये काम करतायत, त्यामुळे त्यांचे आत्ता व्ह्यूज एवढे आहेत. आणि आपण काय झालं, आता आपण नुकत्याच म्हणजे युट्यूबमध्ये आलो ना, आपण त्यांची म्हणजे आपली तुलना त्यांच्याशी करायला जातो की माझ्या का व्ह्यूज वाढत नाहीत, माझ्या सबस्क्रायबर का वाढत नाही. तुम्ही तसं छानसा कंटेंट टाका, जसं जेवढं होतं होईल ना, आता जे काही चाललंय ना, म्हणजे रोज काय डेली चालतंय ना त्यावरचे व्हिडिओ बनवा, जेवढं जास्तीत जास्त आहे ना तेवढं टाकण्याचा प्रयत्न करा. डेली व्हिडिओ येऊ द्या, कारण जेवढा आपण सगळ्यांना व्हिडिओ टाकत जाऊ तेवढे बघणार आहेत. आता काही ताईंनी बघा डेली व्हिडिओ टाकले, त्यांच्या व्ह्यूज सुद्धा वाढत आहेत. आत्ताशी तुम्ही अजून तुमचा चॅनेल मोनोटाईज नाही झालेला तर तुम्ही आज म्हणजे एवढं डिमोटिवेट होताय. आपलं 24 तासाचं म्हणजे चॅनलचं किती सबस्क्रायबर झाले किंवा किती वॉच टाइम वाढला हे आपलं दर 24 तासांनी अपडेट होत असतं आणि तेही 3:30 वाजता अपडेट होतं. त्यावेळी बघा तुम्ही, मी म्हणत नाही पूर्ण बघू नका, पण थोडंसं लिमिटमध्ये बघा. म्हणजे 3:30 नंतर आपल्याला पूर्ण 24 तासाचं अपडेट युट्यूबचं मिळत असतं. आपण 24 तासात किती काम केलं, म्हणजे आपले सबस्क्रायबर किती वाढले, किती व्ह्यूज वाढले, हे सगळं कळत असतं. ज्यावेळेला तुमचा पेमेंट चालू होईल त्यावेळेला तुम्हाला दर 24 म्हणजे 24 तासाचं पेमेंट तुमच्या किती जमा झालंय हे पहाटे 4:30 ते 5:30च्या दरम्यान कळत असतं. त्यावेळी तर तुम्ही किती डिमोटिवेट व्हाल, त्यावेळी तुम्ही काय म्हणणार माझे डॉलर वाढत नाहीत. मग हेच तर युट्यूबचं आहे ना. युट्यूबच्या अल्गोरिदमकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. आलाय ना युट्यूबमध्ये, फक्त आपल्याला काय महत्वाचं, काम महत्वाचं आहे. आपण चांगले व्हिडिओ बनवायचे आणि युट्यूबवर टाकायचे. जेव्हा आपण मार्केटमध्ये उतरलोय असं समजायचं, आपला आपली वस्तू आपल्याला विकायची आहे, ठीक आहे, जेवढा आपण प्रयत्न करू रोजच्या रोज त्यासाठी, जेवढं रोजच्या रोज प्रयत्न करू तेवढं आपली वस्तू पुढे पुढे जाणार आहे. तुम्ही जर कधीतरीच व्हिडिओ टाकताय आणि व्ह्यूज येत नाहीत असं म्हणाल तर मग म्हणजे पुढे जाणारच नाही. ज्यांना नाही ना जमत त्यांनी खरंच आत्ताच बंद करा, का तर तुम्ही एवढ्या डिमोटिवेट होताय. आणि बघा, तुम्हाला करायचंय ना, एकदा मनापासून तयारी करा, हा मला यशस्वी व्हायचंच आहे, मी सुद्धा तुम्हाला रोखू शकणार नाही. जोपर्यंत तुमच्या आतून तुमचा कॉन्फिडन्स येत नाही ना तोपर्यंत तुम्ही युट्यूबमध्ये काहीच करू शकणार नाही. आम्ही कितीतरी ताईंना सांगितलेलं की तुम्ही हे चेंजेस करा, ते चेंजेस करा, तरी सुद्धा त्यांनी केलेलं नाही. मग त्यांच्या कशा व्ह्यूज वाढणार आणि कसे सबस्क्रायबर वाढणार? डिस्क्रिप्शन बॉक्स अजून पण बऱ्याच जणींचा रिकामा आहे, मग काहीच उपयोग नाही ना तुम्ही व्हिडिओ हे बनवून, त्यापेक्षा बंद करा. एक तुम्हाला हे बघा, काहीतरी आपल्याला मिळवायचंय, कुठंतरी चार म्हणजे जाऊन आपलं स्वप्न पूर्ण करायचंय, तर काम केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला कोणीच फुकट देणार नाही. तुमच्या जेवढा कंटेंट चांगला असेल, व्हिडिओ चांगले असतील ना, तेवढे तुमच्या मार्केटमध्ये चालणार आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना तेच सांगायचंय की जेवढं तुम्ही yt Studio open नाही ना करणार तेवढं तुम्ही समाधानी राहणार. बघा, एखाद्या गोष्टी अशा असतात, निगेटिव्ह गोष्टी असतात, त्याच्याकडे आपण पटकन खेचले जातो. जेवढा आता म्हणजे तुम्हाला ती सवय झाली, जे युट्यूबवर काम करतायत ना त्यांना ती सवय झाली की तासाला अपडेट घ्यायची, अजिबात काही गरज नाही. जरी तुम्ही सारखे अपडेट घेतले आणि नाही घेतले तरी तुमच्या व्ह्यूज वाढायच्या तेवढ्याच वाढणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ना जेवढं yt Studio कमी वापरता येईल तेवढं वापरा आणि खरंच स्वतःला अजिबात डिमोटिवेट करू नका. डेली व्हिडिओ टाका, व्यवस्थित कंटेंट द्या. जसं आपल्याला म्हणजे आपण एक तुम्हाला मी पिकाचं उदाहरण सांगितलं रानातल्या, तुम्हाला गॅरंटी आहे की 4 महिन्यानं का 6 महिन्यानं होईना का, मी कष्ट केल्यावर, मी मेहनत केल्यावर त्या मेहनतीचं मला फळ मिळणार आहे असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं आणि त्याप्रमाणे तो मेहनत करत असतो. तो सुद्धा एक जुगार खेळत असतो की जाऊ दे, मी शेतात धान्य पेरतो, नशिबाने म्हणजे चांगलंच पीक येईल मला, असं अगदी आपणही तसाच जुगार खेळायचा आहे. ठीक आहे, मी व्हिडिओ टाकायचं रोज डेली काम करणार आहे, व्ह्यूज वाढणार की नाही वाढणार ते पुढचं पुढं बघू. आणि तुम्ही हे का बघत नाही, काही व्हिडिओंना तुमच्या चांगल्या व्ह्यूज आलेत आणि काही व्हिडिओंच्या कमी झालेत, जिथं माझ्या सुद्धा बऱ्याच व्हिडिओंच्या व्ह्यूज कमी आहेत, पण मी नाही डिमोटिवेट, मी बघतच नाही, जाऊ दे कमी तर कमी, पण मी पुढच्या कंटेंटकडे लक्ष देते. अगदी तुम्ही सुद्धा तसंच करा, जेवढं होता होईल ना तेवढं yt Studio कमी वापरायचं करा आणि पुढे तुम्ही जास्तीत जास्त चांगला कंटेंट निवडा आणि त्यामध्ये पुढे जावा. बघा तुमच्या नक्की व्ह्यूज वाढतील, नक्की डेली व्हिडिओ म्हणजे मला गरज आहे डेली व्हिडिओ यायची, तेवढे डेली व्हिडिओ येऊ द्या. तुम्हाला म्हणजे तुम्ही मला विचारताय कमेंट्समध्ये, मेलमध्ये, मला काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त मला एक वाटतं की तुम्ही काम करा ना, ज्यावेळी तुम्ही काम कराल त्याच वेळेला तुम्हाला रिझल्ट मिळेल ना. तुम्ही जर कामच केलं नाही तर कसा रिझल्ट देणार? कारण मी एवढं सांगून सुद्धा फक्त 20%च चॅनलमध्ये चेंजेस होतोय, 80% चॅनलमध्ये अजूनही चेंजेस झालेले नाहीयेत. मग काय असं आहे ना, मग तुम्ही कशा पुढे जाणार? त्या ताईंना मला असं सांगायचं की तुम्ही बघा, अजून सुद्धा तुम्हाला चान्स आहे आणि दिवसेंदिवस म्हणजे दिवस एवढे पटपट जात आहेत ते तर तुम्ही बघितलं सच्चीला. मी व्हिडिओ टाकलेले त्याला एक महिना झाला असेल आणि मी परत जाऊन ते चेक केलं तर मला तिथं खूप असा म्हणजे बऱ्याच ताईंनी चेंजेस नाही केलेले. मग मी नाही जास्त लक्ष दिलं, कारण मी तरी किती सांगणार, कारण जोपर्यंत तुमच्या मनातून येत नाही ना काही करायचं तोपर्यंत मी सुद्धा काही करू शकणार नाहीये. स्वतःमध्ये आत्मविश्वास दाखवा आणि युट्यूबमध्ये आलाय ना, तुम्हाला यामध्ये सक्सेस व्हायचंय ना, तर खरंच मेहनत करा, तुम्ही नक्की सक्सेस होणार.